नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे सोनार समाजातील चिमुकलीच्या हत्येच्या निषेधार्थ संभाजीनगर येथे सकल सोनार समाजाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. यामध्ये शिवसेनेचे आमदार प्रदीप जैस्वाल, काँग्रेसचे ओबीसी सेल अध्यक्ष अतिश पितळे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जुंजाळ, सोलापूर मनसे वाहतूक सेनेचे जितेंद्र टेंभुर्णीकर, अजिंक्य टेंभुर्णीकर, संभाजीनगरचे सोनार समाजाचे शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आदित्यजी दहिवाळ व प्रसिद्ध उद्योगपती अजय जडे, योगेश बेंद्रे, निलेश काळजे, नितीन काजळे, सोनल गायकवाड, रोहिणी लोळगे, वैभव लोळगे, संभाजीनगर व तसंच महाराष्ट्रातील सोनार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.